सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. नववर्षाचं स्वागत बाप्पाच्या दर्शनाने करण्यात येत आहे. सिद्धिविनायक मंदिर हे रात्री तीन वाजल्यापासूनच सुरू आहे आणि भाविकांची अलोट गर्दी ही सिद्धिविनायक मंदिरामध्ये पाहायला मिळाली. नववर्षाचे स्वागत हे बाप्पाच्या दर्शनाने करण्यात येत आहे आणि याचा आज आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
आज दोन हजार पंचवीस वर्षाचा पहिला दिवस आहे. नवीन संकल्पना करायची आहे, काहीतरी बाप्पाकडे मागायचं आहे, म्हणून मोठ्या संख्येने भाविक आहेत ते सिद्धिविनायक मंदिरात. तुम्ही पाहू शकता सिद्धिविनायक बाप्पा यांचा हा जो गोंडस असं जे रूप आहे ते रूप आपण पाहू शकतो. या बाप्पाच्या दर्शनाला रात्रीपासूनच मोठ्या संख्येने जे आहेत ती सगळी उपस्थित झालेली भाविक आहेत, भक्त आहेत. तुम्ही पाहू शकता बाप्पाच्या ज्या देवाऱ्या गाभाऱ्यात मोठ्या प्रमाणात फुलांची आरास ही करण्यात येते. फळं, नैवेद्य ह्या सगळ्या ज्या बाप्पाला दाखवल्या जातात. बाप्पाचं आवडीचं जो पदार्थ आहे मोदक, तोही या ठिकाणी बाप्पाला पूजेच्या दरम्यान दाखवला जाणार आहे. तुम्ही या गाभाऱ्यातून पाहू शकता की गाभाऱ्यात जी आहे ती विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर जे भक्त आहेत ते मोठ्या संख्येने बाप्पाच्या दर्शनाला येतात, त्यासाठी मंदिर प्रशासनही सज्ज झालेलं आहे. दीड वाजता रात्री जी आहे ती काकड आरती व पूजा झाली होती. त्यानंतर पहाटे पाच वाजता, साडेपाच वाजता व सहा वाजता या दोन या दरम्यान बाप्पाची आरती झाली होती. आता अकरा पन्नास ते साडेबारा पर्यंत आरती होऊन श्रींना नैवेद्य दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर सहा वाजून पन्नास मिनिटांनी ते सात वाजेपर्यंत बाप्पाला धुपारती करण्यात येणार आहे व साडेसात ते आठ वाजेपर्यंत ही दुसरी आरती असणार आहे, जी शेवटची आरती असणार आहे. त्यानंतर जे ते मंदिर भक्तांना दर्शनासाठी खुलं असणार आहे. ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर या मंदिरात जे ते मोठ्या प्रमाणात सेलिब्रिटी असतील, राजकारणी असतील, तीही या ठिकाणी येत असतात. तुम्ही पाहू शकता बाप्पाचं जे विलोभनीय दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपण्यासाठी भक्तगण भाविक आहेत ते धावपळ करताना दिसत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धार्थ उबाळेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.